नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी दत्ता भोंगळे तर महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी सुनील लोणकर यांची निवड. साहित्य क्षेत्रातील अग्रणी असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेच्या.
परिषदेच्या महाराष्ट्र राज्याच्या उपा अखिल भारतीय साहित्य परिषदेच्या महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी पत्रकार दत्ता नाना भोंगळे आणि सरचिटणीसपदी पत्रकार सुनील लोणकर यांची निवड झाल्याबद्दल या ठिकाणी अजित नागरी पतसंस्थेच्या वतीनं हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी वाटचाली वाटचालीसाठी अजित नागरी पतसंस्थेच्या वतीनं त्यांना शुभेच्छा चिंतितो. तसेच श्यामकांतांना भिंताडे यांच्याही वतीनं शुभेच्छा देतो.
एक एक
या ठिकाणी आपल्या सासवड नगरीचे सुपुत्र आणि पुरंदर तालुका पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष आणि दैनिक सकाळचे पत्रकार सन्माननीय दत्तानाना भोंगळे यांचे अखिल भारतीय या ठिकाणी साहित्य परिषदेच्या महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी या ठिकाणी निवड झाल्याबद्दल त्यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत. या ठिकाणी दैनिक लोकमतचे पत्रकार आणि पुणे जिल्हा पत्रकार संघाचे विद्यमान अध्यक्ष आणि या ठिकाणी दोन करोडा उद्योग समूहाचे डायरेक्टर सन्माननीय सुनीलरावजी लोणकर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य साहित्य परिषदेच्या सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं या ठिकाणी अजित नागरी पतसंस्थेच्या वतीनं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय आदरणीय या ठिकाणी श्यामकांत अण्णा भिंताडे असतील किंवा या ठिकाणी सर्व त्याच्यामध्ये सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आणि असणाऱ्या या ठिकाणी सर्व असणाऱ्या ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व नेते मंडळींच्या वतीनं या ठिकाणी नानांना आणि सुनीलरावजी लोणकर यांना या ठिकाणी परत एकदा हार्दिक अशा शुभेच्छा देण्यात येत आहेत.
नाही नाही पत्रकार पत्र पत्र
नाना.
दर्शक सन्माननीय श्यामकांत अण्णा भिंताडे यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्या शुभेच्छा द्यायच्या.
खरं म्हणजे बरेच वर्ष समाजाची सेवा करत असताना फक्त नोकरी नाही किंवा हे नाही, पण फक्त दत्ता भोंगळे नाना आणि आमचे सुनील लोणकर हे दोन्ही पत्रकार किंवा बाकी समाजात ह्याच्यात कंटिन्यू बरोबर काम करतात. समाजात काम करता करता सा आपल्या आपल्याबरोबर लोकांच्या हे करतात. याचा कारण नानांना नानाला पत्रकार प याच्यावर महाराज
महाभारतीय साहित्य परिषद
साहित्य परिषद परिषदचे उपाध्यक्ष
साहित्य सभेवर व हा अध्यक्ष दिले आणि सु सुनील
महाराष्ट्राचे महाराष्ट्रात
सरचिटणीस
महाराष्ट्र महाराष्ट्र साहित्य साहित्य याच्यावर घेतलेलं आहे. तर ही दोन्ही माणसं चांगल्या आणि पहिल्यापासून धडपड करणे. नानाच्या बाबतीत जर सांगायचं नसेल तर मी त्यांना जवळजवळ चा चाळीस पंचेचाळीस वर्षापासून त्यांच्याबरोबर पंचावन्न अजून पत्रकार करतात, वेगवेगळे पत्रकार, मग ते केशर प्रभात खूप आता सत सत्कार सकाळमध्ये सकाळमध्ये काम करतात आणि त्यांचं नाव सगळ्या खरं म्हणजे पत्रकार पहिलं म्हणजे दोन चार पाच चार पाच राहायचे, त्यातल्या नानांचं पत्र आणि पत्रकार करताना फार अख्ख्या तालुक्यात कुठं काय करायचं झालं तिथं जायचं आणि ते करून सगळं करत राहायचं.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी
त्याच्यामुळं त्यांनी आजही वय झालं तरी ते कामच करतात. त्यांचा सत्कार जसं पाहिजे त्यांना आम्ही सगळ्या सौरव अजित नागरी आणि सौरव आमच्या सासवडच्या मित्रकार मित्रांच्या वरून त्याला हे केलंय. नानाच्या आपल्या लोणकर लोणकरच्या बाबतीत जर सांगायचे असेल तर आमच्या लहान शाळेपासून शिकणारा माणूस, पण माणूस आयुष्यात धडपडणारा माणूस, तो समाजा समाजाने त्याला संधी दिली, त्या संधीवर तो करतोय, तो सोनं करतोय. आजही ते आज वय तरुण आहे पण पुढेही भविष्यात तो काम करील असा सर्वांच्याकडे आपल्या सर्वांकडे शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ओके, मस्त.